जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. आजचा व्हिडिओ खरंच माहितीपूर्ण आहे. तसे आपले प्रत्येक व्हिडिओ महत्त्वाचे असतात, माहितीपूर्ण असतात आणि खूप छोट्या गोष्टींमध्ये किती ज्ञान आहे मी हे फक्त तुमच्या समोर आणते. म्हणजे मुळात जीवनातील खरं सत्य आणि तेही छोट्या छोट्या गोष्टीतून हे मला तुम्हाला सांगायचं असतं. चला, आजचा विषय आपला आहे की संचार हा खरंच दैवी शक्तीचा आहे की वाईट शक्तीचा आहे आणि निगेटिव्हिटीचा संचार किंवा पॉझिटिव्हिटीचा संचार कसा ओळखायचा, यातील लक्षणं काय. बघा, मुळात जेव्हा पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन्ही संचार येत असताना बरीचशी लक्षणं सारखी आहेत. थोडक्यात सांगायचा विषय ठरला तर जेव्हा संचार अवस्था येणार असते, मग ती कोणतीही असो, चांगली वाईट, तेव्हा प्रत्येक व्यक्तीला त्या व्यक्तीला अंग जड पडणे, डोकं जड पडणे, पाणी येणे डोळ्यातनं, कुठं वाद्यकाम चालू असेल तर त्याचे लहरी, थोडक्यात अंगाला थोडीफार व्हायब्रेशन येतात, अस्वस्थ जास्त वाटत असतं, मूड होतात ह्या लोकांचे, कधी चांगले कधी वाईट. ठीक आहे, चिडचिडी प्रवृत्ती वाढते ह्या लोकांची जास्त, मनस्थिती चांगली राहत नाहीत, सगळ्यांशी सदैव नॉर्मल म्हणजे एका स्थितीमध्ये कधीच सगळ्यांशी वागत नाहीत, कधी चांगल्या तर कधी वाईट, कधी शांत तर कधी रागीट अशा स्वरूपाने वागतात. आणि दोन्हीही संचारावस्थेत ह्या व्यक्तींना झोप अशी व्यवस्थित येत नाही. कधी कधी अशा व्यक्ती आजारीही असतात, कधी कधी चांगलेही असतात, फ्रेशही असतात, काहींना काहीच त्रास नसतो, पण व्हायब्रेशन तर असतात किंवा ह्या गोष्टी ह्यांच्या ही सगळी लक्षणं ह्यांच्यामध्ये असतात. काही स्वप्न पडतात, कधी काहींना दृष्टांत होतात, कधी चांगले वाईट असे स्वप्न वगैरे पडत असतात. आता तुम्ही म्हणाल जर दोन्हीही गोष्टीत सम लक्षणं आहेत तर मग आम्ही कसं ओळखायचं की संचार देवतेचा आहे किंवा वाईट शक्तीचा आहे? मुळात पॉइंट हा आहे. बघा, असे काही पेशंट गादीवर येतात आपल्या की त्यांना समोर घेतल्यानंतर लक्षात येतं की ह्या व्यक्तीची ज्ञानमाळही झाली आहे, दीक्षाही झालेली आहे, संचाराच्या परीक्षाही झालेल्या आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर लक्षात येतं की तो संचार दैवी शक्तीचा नाही तर निगेटिव्हिटीचा आहे.
आता मला म्हणाल की ताई कसं शक्य आहे हे? जर ज्ञानमाळा ही झाली, दीक्षा ही झाली आणि आता तुम्ही म्हणताय की संचार दैवी शक्तीचा नाही तर निगेटिव्हिटीचा आहे. हो, असं होऊ शकतं. कारण बऱ्याचदा संचाराच्या अवस्था बाबांनी सांगितलेल्या आहेत. वाईट शक्तीचा पण संचार येऊ शकतो. वाईट शक्ती ही देवासारखे हावभाव करू शकते, बोलू शकते, देवाची गर्जना करू शकते. त्या पद्धतीने सगळं ती त्या भक्ताकडनं करून घेते आणि देव म्हणून घरात राहते. अगदी खरं आहे हे आणि सत्यही आहे. असं होतं. काय असतं माहिती का? आता हे कसं शक्य आहे? तुम्ही म्हणाल भगवंताचं नाव घेऊन भूत कसं काय राहू शकतं? तर नक्कीच राहू शकतं. देवाधिदेव महादेव माझे शिव हे सृष्टीचे विनाशक आहेत आणि यांच्यापाशी सर्व जीवजंतू म्हणाल किंवा वाईट शक्ती पण यांच्यापाशी राहू शकते. म्हणजे अवघ्या भूतांचा, वेताळांचा, पिसाचांचा मालक आदिनाथ आहेत, शिव आहेत. म्हणजे हे सगळे यांच्या चरणावर लोळण घालतात किंवा यांच्या सेवेकरी आहेत. मला सांगा, जर भगवंतापाशी हे सामावून घेतात, भगवंत त्यांना गोंजारतोय, तर मग आपण तर माणसं आहोत, भगवंतच यांना शिक्षा करत नाही कधी कधी, तर मग हे देवाचं नाव घेऊन राहू शकतात, खाऊ शकतात. काही निगेटिव्हिटी तर हे देवाचे सेवक असतात, त्यामुळे थांबू शकतात. ठीक आहे. तर ओळखायचं कसं? लक्षणं वेगळी असतात. बघा, ह्या व्यक्तींना चांगल्या गोष्टींपासून त्रास असतो. म्हणजे जिला संचार आहे ती व्यक्ती इतरांपासून अलिप्त अलिप्त राहते. स्वप्नांचा विषय घेतला तर ह्यांना चांगले नाही तर वाईट स्वप्न पडतात. ठीक आहे. दैवी कार्यामध्ये ह्यांचा सहभाग कमी असतो. सतत जास्त आजारी राहणं ही ह्यांची लक्षणं असतात. ठीक आहे. कधी पॉझिटिव्ह वागत नाहीत, बोलतही नाहीत. ठीक आहे. निगेटिव्ह वाद जास्त करतात, चिडचिडेपणा जास्त असतो यांच्यामध्ये. नेहमीच चांगल्या गोष्टीची, दैवी ताकदीशी किंवा दैवी ठिकाणी जाण्याशी किंवा दैवी कार्याशी ह्यांचा विरोध असतो. सहभागी होतात पण आधी तर विरोधच असतो. आणि ह्या सगळे लक्षणं तर आहेतच. ठीक आहे, ही सर्व लक्षणं तर आहेतच, पण खऱ्या गादीला गेल्यानंतर किंवा खऱ्या गुरूंपाशी गेल्यानंतर हे थोतांड लपत नाही.
समोर येतं, त्याला त्रास होतो तिथं, कारण परमेश्वराची आगाध शक्ती तिथं असते. तो त्या व्हायब्रेशनला सहन करू शकत नाही, त्या दैवी गोष्टींना सहन करू शकत नाही, पाहू शकत नाही, फेस करू शकत नाही. ठीक आहे, त्यासाठी योग्य गादीवर जाणं किंवा त्या परमेश्वराच्या ठिकाणी मंदिरामध्ये योग्य ठिकाणी जाणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर दैवी संचार आहे किंवा संचार निगेटिव्हिटीचा आहे, ते गुरुवर्य, ते महाराज किंवा ज्या परमेश्वराच्या ठिकाणी तुम्ही नेलेलं आहे तर ते समोर आणतात. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जातं आणि लक्षात येतं ताई, लक्षणं लक्षात येतात दादा. ठीक आहे, विषय आहे पॉझिटिव्हिटीचा, दैवी संचाराचा. बघा, <clears throat> ज्या व्यक्तीकडे दैवी ताकद आहे ना, मुळात तीच व्यक्ती ऊर्जेचा स्रोत असते, का तर भगवंत तिच्याकडे आलेला आहे. ठीक आहे, एक तेज असतं त्या व्यक्तीवरती, पॉझिटिव्हिटीचं म्हणता येईल त्याला. त्या व्यक्तीला नेहमी तीर्थक्षेत्राची स्वप्न पडतात, पाण्यांची, सजीवांची, वृक्षवेलींची, म्हणजे थोडक्यात पॉझिटिव्ह सगळी स्वप्न पडतात त्यांना, शुभ कार्याची. ठीक आहे, ही व्यक्ती नेहमी पॉझिटिव्ह असते. कितीही काहीतरी झालं ना तर त्या व्यक्तीचं म्हणणं असतं की नाही, गोष्टी होणार, माझं सगळं चांगलं होणार, असं असं होणार, म्हणजे ही नाही कधी म्हणत नाही, पॉझिटिव्हच असते. मुळात घरामध्ये किती जरी अडचणी असल्या तरी ही व्यक्ती नेहमी आनंदात असते, सुखात असते. आणि अडचणी तर असतातच प्रत्येकाच्या आयुष्यात, आणि संकटातनं ही व्यक्ती नेहमी मार्ग काढत असते. ठीक आहे, जिथं बसेल तिथं तिच्या वाणीतनं सकारात्मक पॉझिटिव्ह गोष्टी निघतात, चार ज्ञानाचे शब्द हे निघतातच. ओढ जास्त भक्ती मार्गाकडे असते, ईश्वर सेवामध्ये असते. ह्या व्यक्तीकडं आकृष्ट करून घेण्याची ताकद जास्त असते. ठीक आहे, काही शब्द असतात, ह्यांचे शब्द आपल्या मनाला लागतात, संकेत मिळतात. ठीक आहे, आणि राहिला विषय दुसरा, जर योग्य ठिकाणी ही व्यक्ती गेली तर विषयच नाही राहत. योग्य मार्गदर्शन म्हणजे ऑलरेडी चांगली शक्ती तर तिच्याकडे आहे, परमेश्वराची कृपा तर तिच्याकडे आहे, पण योग्य ठिकाणी, आता तुम्ही म्हणाल योग्य ठिकाण कसं ओळखायचं, तर ते तुमच्यावर विसंबून आहे. डोळे उघडे ठेवून पाहायचे, ना की अंधश्रद्धेचा पडदा स्वतःवर ठेवायचा आहे. जगामध्ये चांगल्या शक्त्याही आहेत, योग्य मार्गदर्शन करणारीही गुरुवरी आहेत, मार्गदर्शक आहेत. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, पण खरं काय ते ओळखायला शिका. भरडले जाऊ नका, चुकीच्या ठिकाणी खत पाणी घालू नका, नाही तर पहिल्यांदा चुकलात ना तर आयुष्यभर चुकत राहाल.
ठीक आहे. आणि त्या ठिकाणी जी पॉझिटिव्ह संचार असलेली व्यक्ती जाते, म्हणजे दैवी संचाराची व्यक्ती, तर त्या समोरच्या पॉझिटिव्हिटीमुळे, त्या दैवी व्हायब्रेशनमुळे अजून प्लस होतं. म्हणजे तिच्यातल्या शक्त्या अजून प्लस होतात, उदयास येतात आणि तिच्या अध्यात्माला, तिच्या वैवाहिक जीवनाला, तिच्या वैयक्तिक जीवनाला सगळ्याच बाबतीत गती लाभून जाते आणि सुख काय असतं हे समजायला लागतं. ठीक आहे. आणि मी तर म्हणेल योग्य ठिकाणी गेल्यानंतर खरंच निगेटिव्हिटी आणि पॉझिटिव्हिटी या दोन्हीतला भेद उघडला जातो, संचार उघडकीस येतात. मुळात संचार कोणता आहे हे ओळखूनच पुढं मार्ग करत जावा, कारण खूप मोठी फसवणूक होऊन जाते जेव्हा कळतं की तुमचा संचार हा निगेटिव्हिटीचा आहे. आणि असं बऱ्याचदा झालंय, निगेटिव्हिटीची ज्ञानमाळ झालेली आहे, आपल्या गादीवर उघडकीस आलंय हे, आणि हे खरं आहे. तर हे सगळे लक्षणं आहेत. स्वतः साक्षात भगवंत तुम्हाला प्रचिती देतो की मी आहे की नाही. खूप छोट्या छोट्या गोष्टीतनं अनुभव येतात की आपल्याला आपल्याकडे दैवी शक्ती आहे किंवा निगेटिव्हिटी आहे. तुमची होणारी प्रगती, तुमची होणारी अधोगती, तुमचं दैनंदिन जीवन, तुमचे आपापसातील नाते संबंध, तुमची स्वतःची होणारी घुसमट, वाटणारा आनंद, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं उघडकीस आणतात. तर पहा, खूप साधं आणि सोपं आहे. तुमच्याकडील शक्ती पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह, तुमचा संचार दैवी आहे किंवा वाईट शक्तीचा आहे, सहज ओळखू शकता. पहा, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. कुणाला जर आध्यात्मिक काही अडचणी असतील, प्रश्न असतील तर व्हिडिओला कमेंट करायचे आहेत आणि नंबर दिलेला आहे आपला, तर त्यावरती कॉल करायचा आहे. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं समाधान करण्याचा प्रयत्न करेल. जय आदिशक्ती आदेश.